मित्रांनो, नवी मुंबईत हे पहिल्यांदाच घडतंय. अहो, मुंबईच्या राजाची मूर्ती जशी मंडपातच घडवली जाते त्या पद्धतीने कोपरखैरण्यातील अष्टविनायक या मंडळाने थेट जागेवरच बाप्पाची भव्य आणि देखणी मूर्ती साकारली आहे. या मंडळाचे हे 25वे वर्ष आहे. त्यामुळे यांची एकी, परंपरा आणि बाप्पाची सेवा सगळ्यांपर्यंत पोहोचावी म्हणून त्यांनी ही सुंदर मूर्ती साकारली.
25 फुटाची मूर्ती
मंडळाचे अध्यक्ष लखन ढवाण आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र एक करून बाप्पाची ही सुंदर मूर्ती साकारली आहे. या मंडळाने यंदाच्या देखाव्यातही वैष्णव देवीची गुफा उभारली आहे आणि या गुफेत बाप्पा विराजमान झालेत, तेही थेट बजरंगबलीच्या खांद्यावर. बाप्पा आणि हनुमानाचं हे रूप म्हणजे श्रद्धा, शक्ती आणि पराक्रमाचं एक सुंदर दर्शन आहे. मित्रांनो, ही फक्त मूर्ती नाहीये, तर ही या मंडळाची आणि त्या प्रत्येक हाताची मेहनत आहे ज्यांनी रात्रंदिवस काम केलं. आमच्या Ek Vichar या चॅनलकडून या मंडळाला खूप खूप शुभेच्छा तर आहेतच, पण गणराया सगळ्यांचं भलं करो, त्यांना आरोग्य लाभो आणि समृद्धी देवो हीच प्रार्थना.